मित्रांनो, हा घाट आहे सुतारपाडा. म्हणजे घाट नाही हा, पण चढ आहे मोठा. तिथं गाडी लगेच आरे येते. गाडी स्पेशल मग लागतो. मोसममध्ये आली तर जाते चढून. अरे, आता या ड्रायव्हरला स्पेशल लावायची बारी आली. लय बेकार घाट. हो, लय बेकार म्हणजे काय सांगण्यात मजा नाही. आता तुम्ही पाहू शकता की एकूण एक गाडी आलेली. तर हिच्यात वजन कमी असल्यामुळे नाही गाडी गेली सहज निघून इथं. ते बी त्याचा बी मोसम तुटला अर्ध्यात. पाहू शकता कशा गाड्या चालतात इथं. इथं गाड्या जास्त येत नाही, पण एका एकच गाड्या येतात इथं.